मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, जीवनामध्ये प्रत्येक प्रसंग हा सारखाच अनुभूतीचा आपला राहत नाही. काही प्रसंग हे चांगल्या अनुभूतीचे असतात किंवा चांगले असतात, ज्यामध्ये आपण आनंद घेत असतो, आपल्याला सुखी वाटते आणि आनंदीसुद्धा वाटते. पण बहुतांश वेळा प्रसंग असे असतात की जे खूप दुःख देणारे असतात, म्हणजे यांना आपण वाईट असे प्रसंग म्हणत असतो. आणि जेव्हाही वाईट प्रसंग आपल्या जीवनामध्ये येतात तर आपण खूप चिंतित होऊन जातो, आपण दुःखी होतो, खिन्नता आपल्यामध्ये दिसते, निराशा आपल्यामध्ये दिसून येते. अशा व्यक्तींच्या चेहऱ्यावर जेव्हा आपण हावभाव पाहत असतो तेव्हा एकंदरीतच आपल्याला लक्षात येते की चेहऱ्यावर निराशा दिसते आहे, दुःखदायक प्रसंग घडलेला आहे आणि अशातच चेहऱ्यावरील हसरेपणा हा निघून जातो. मित्रांनो, जेव्हाही हसरेपणा चेहऱ्यावर नसतो तर जीवनामध्ये खूप मोठा असा बॅकलॉग आलेला असतो, म्हणजे काहीतरी जीवनामध्ये मिस झालेला आहे आणि असं जीवन आपल्याला नको आहे असा सुद्धा विचार येतो. आपल्याला वाटतं की हसत खेळत हे जीवन हवं आहे आणि जीवनामध्ये हसणं नाही म्हणजेच नक्की काहीतरी मिसिंग जीवनामध्ये आहे हे मात्र नक्कीच. म्हणून केव्हाही कसाही प्रसंग आपल्यावर ओढवला तर एक गोष्ट कायमस्वरूपी आपल्या जीवनामध्ये आपण जोडून घेतली पाहिजे, ते म्हणजे हसण्याची. जीवनामध्ये आनंदी जेव्हाही आपण राहतो तेव्हा नक्कीच आपल्या चेहऱ्यावर खूप चांगले भाव उमटतात, आपला चेहरा खूप तेजवान दिसतो, हसरा दिसतो आणि असा चेहरा आपल्यालाही हवा हवासा वाटतो आणि इतरांना सुद्धा प्रेरित करतो. असंच हसरं जीवन, आनंददायी जीवन, सुखी जीवन प्रत्येकाला हवं आहे. म्हणून कायम एक गोष्ट लक्षात ठेवावी, ती म्हणजे आपल्यापासून हसणं हे दूर कदापि होऊ नये. हसणं हा आपल्या जीवनाचा अविभाज्य भाग असावा. असं हे हसणं एक सेकंदापुरतं तरी आपल्यापासून दूर राहू नये याची आपण सदोदित काळजी घेतली पाहिजे. मित्रांनो, हे विचार, ही माहिती नीटपणे ऐकून घेण्यासाठी आणि आपला अमूल्य वेळ देण्यासाठी आपले खूप खूप धन्यवाद. आपले जीवन खूप सुखी, सुंदर, आनंदी आणि यशस्वी होण्यासाठी आपल्याला भरभरून खूप खूप शुभेच्छा.